लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडको परिसरातील पिंपळगाव खांब येथे मंगळवारी मध्यरात्री एका बंगल्याच्या आवारात तब्बल चार बिबट्यांचा वावर असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. मध्यरात्री एकच्या सुमारास एकाच वेळी चार बिबट्यांनी दर्शन दिल्यानं परिसरात प्रचंड घबराट पसरली आहे. अखेर बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागानं या भागात पिंजरा लावला आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं बिबटे एकाच वेळी या परिसरात फिरत असल्यानं शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. पिंपळगाव खांबमध्ये जलशुद्धीकरण केंद्राजवळ सोमवारी बिबट्याच्या हल्ल्यात एक शेळी ठार झाली होती. ही घटना ताजी असतानाच दुसऱ्या दिवशी मंगळवारी मध्यरात्री सोमनाथ बोराडे यांच्या बंगल्याच्या आवारात चार बिबट्यांचा वावर असल्याचं सीसीटीव्हीत कैद झालंय. याच भागात आठ दिवसांपूर्वी त्यांच्या कोंबड्यांच्या खुराड्यावर हल्ला करून बिबट्यानं आठ कोंबड्या फस्त केलेल्या होत्या. दोन दिवसापूर्वीच त्यांनी सर्व कोंबड्या देऊन टाकलेल्या होत्या. तरी देखील तब्बल चार बिबट्यांचा वावर मळे परिसरात आढळल्यानं शेतकरी भयभीत झालेले आहे. सोमनाथ बोराडे यांनी लागलीच वन विभागाला ही माहिती कळवली आहे. पिंपळगाव खांब परिसरात एकाच वेळी चार बिबट्यांचा वावर असल्याचं सीसीटीव्हीत कैद झालंय. गेल्या तीन महिन्यात चार घटना घडलेल्या आहेत. एका मुलीला गंभीररित्या जखमी केलेला असून शेळी, जनावरे आणि कोंबड्यांना बिबट्याकडनं लक्ष्य केलं जातं. त्यामुळे शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळी बाहेर फिरू नये आणि सतर्क राहावे असे आवाहन करण्यात येत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.